जे पाहिजे आहे त्याचा उपाय सांगावा, आहे की नाही? आता ज्यांना आयुष्यभर ब्रह्मचारी राहायचे असा निर्णयच घेतलाय, संकल्प सोडला, इंद्रायणीचं पाणी हातात घेऊन आयुष्यभर ब्रह्मचारी नाही, त्याला लग्न कसं जमवायचं असतं सांगून काय उपयोग? फायदा आहे का त्याला सांगून? ज्याला जे करायचंच नाही ते सांगून तरी त्याला फायदा काय? असं आहे, लोकांना देवाच्या प्राप्तीचा उपाय नाथ महाराज सांगायला निघाले. हरीच्या प्राप्तीचा उपाय म्हणजे देवाच्या प्राप्तीचा उपाय सांगायला निघाले. मला सांगा, देवाची प्राप्ती हवी कोणाला? कोणाला देव हवाय मला सांगा बरं जरा. हवाय काय? तुकोबारांचा प्रसिद्ध अभंग आहे. तुकाराम महाराज म्हणाले देवाच्या प्राप्तीची इच्छा नाही. तुकाराम महाराज तर म्हणाले तुमच्या दारात आयता डोक्यावर घेऊन येतो, घ्या कोणीतरी देव. लोकांनी त्याचं उत्तर काय दिलं बघ.
देव न लागे देव न लागे, देव न लागे देव न लागे,
लोकांनी उत्तर देऊन टाकलं, देव न लगे देव न लगे, साठवणीचे रुंधले जागे, आम्हाला देव नको, आयता आला घर पुसोणी, देव घ्या कोणी देव घ्या कोणी. तुकाराम महाराज देव घ्या घ्या म्हणून आले. तर लोकांनी उत्तर काय दिलं? आयता आला म्हणाले, घरी आला म्हणाले. तर लोक म्हणाले आम्हाला देव न लगे देव न लगे, साठवणीचे रुंधले जागे.
आमचे जिथं देव साठवायचं आहे ती जागाच राहील नाही शिल्लक, त्याच्यामुळे आम्हाला काय देव नको बाबा. देव नको म्हणणारा वर्ग पुष्कळ आहे. मग आता देव नको म्हणणारे आहेत आणि अशाला देव प्राप्तीचा उपाय हरीला नको म्हणणारे वर्ग आहेत. आणि त्याला काय म्हणतात, हरीला नको म्हणणारा वर्ग, त्याला नाथ महाराज काय सांगायला लागले, हरीच्या प्राप्तीचा उपाय सांगायला लागले. कसं जुळावं गणित मला सांगा, तुम्हाला गंमत सांगा. एका माणसानं कापड दुकान टाकलं, दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन ओपनिंग केलं कापड दुकानाचे उद्घाटन, विविधा वस्त्र भांडार नाव दिलं, मोठं दुकान टाकलं. एक नाही दोन नाही 3 मजली दुकान टाकलं. कापड दुकान 3 मजली, भव्य दालन, काय बस्त्याची सोय, अमुक तमुक, त्याच्या जोडीनं नाश्त्याची सोय, चहा, एसी लावलेला, गाद्या अंथरलेल्या. ते काय पदरून करायला काय साधू संत आहे का? उदार चूर दान करणार तो काय दानशूर उदार करणं असतो का? आपल्याकडून ते घेतात, धंद्याची त्यांच्या ट्रॅक असते, ते करतात. तर त्याने सगळं ते 3 मजली भव्य शोरूमचं उद्घाटन केलं. दसऱ्याच्या मुहूर्तावर उद्घाटन झालं. उद्घाटनाला आमदार मंत्री संत्री बोलावले, लोकांना नाश्ता वगैरे दिवशी फुकट दिला. बरं, त्या कपड्याच्या दुकान म्हणजे वैशिष्ट्य असं होतं, त्याच्याकडं तागाही मिळत होता, त्याच्यानंतर रेडीमेड कपडे मिळत होते, लहान पोराचे मिळत होते, मुलींचे मिळत होते, मुलांचे मिळत होते, तरुण लोकांचे पुरुषाचे पॅन्ट शर्ट हे मिळत होतं, म्हाताऱ्या लोकांचे धोतर अमुक तमुक तेही मिळत होतं, बायकाच्या साड्या मिळत होत्या, सगळ्या प्रकारचे कपडे वाटेल ते कपडे मिळत होते. पाश्चिमात्य स्टायलिश कपडे सुद्धा मिळत होते, सगळ्या प्रकारचे कपडे. थोडक्यात तिथं गेलं की कपडा नाही कोणता तुम्हाला पाहिजे तो नाही म्हणायचं कामच नाही, असं दुकान. बरं, त्यांना बाहेर लिहिलं होतं 1000 रुपयाचे कपडे घेतले की 10% सवलत भाड्यात, 10% कपात होणार. अजून बरंच काही काही जर समजा तागा घेतला आणि शिवायचा असेल तुम्हाला तर शिलाई 25% सूट, त्याचा टेलर बसवलेला होता, शिवून देणार. एवढंच नाही, 2 शर्ट जर तुम्ही त्याच्याकडून शिवून घेतले तर एक तुमचा जुना सदरा धुवून इस्त्री करून फुकटात देणार, एवढी स्कीम लावलेली होती. इतकं सगळं लिहिलेलं, एवढा सगळा त्याचा गाजावाजा झाला, वर्तमानपत्रात बातम्या हे ते. आणि अशा प्रकारच्या त्या दुकानाला दसऱ्याला उद्घाटन झालं, दिवाळी उजळली. आता दसरा ते दिवाळी महाराज किती गिराईक असतं कापड दुकानाला, त्याचं काय दैव कुणाला माहिती, एक गिराईक आलं नाही, एक नाही एक, शब्दशः एक.
म्हणजे भवानी ज्याला म्हणतात ती सुद्धा झाली नाही. दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत वाट पाहिली, पुढं बसवनी पौर्णिमा म्हणतात कार्तिकी पौर्णिमेला, तिथपर्यंत वाट पाहिली हो, म्हणजे महिना जवळजवळ, पण एकही गिराईक नाही. काय वैतागून वैतागून गेला. शेवटी त्यानं विचार केला, आता दुकानाला कुलूप लावलेलं बरं. आता महिना झाला, एवढं किती वाट बघायची, माणूसच गिराईकच आलं नाही. असं का झालं असेल सांगू का? उत्तर सांगू का? कारण फक्त एवढंच होतं, एवढं चांगलं दुकान, सगळं चांगलं, सगळं चांगलं, पण ते गाव.